नागपूर शिक्षक घोटाळा प्रकरणी घोटाळ्याची ईडीकडून दखल घेण्यात आली. ईडीनं घोटाळ्याची माहिती पोलिसांकडून मागवली आहे. विश्वसनीय सूत्रांनी Jai Maharashtra'ला या संदर्भातली माहिती दिली आहे. नागपूर शिक्षक घोटाळा भरती प्रकरणी आता मोठी अपडेट समोर येते. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांच्याकडून. हितेश, नागपूर शिक्षक घोटाळा प्रकरणी ईडीनं घोटाळ्याची माहिती पोलिसांकडून मागवल्याची माहिती आहे, काय अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, ज्या पद्धतीने नागपूरचा घोटाळा, शिक्षक घोटाळा जो आहे तो बाहेर आलेला आहे आणि त्याची चौकशी जी आहे ती कसून जे आहे महिन्याभरापासून चालू असताना आपण पाहतो आहोत आणि त्या अनुषंगाने आता ईडीने देखील या प्रकरणामध्ये जे आहे हात टाकलेला आहे आणि त्यांनी जी जी काही आतापर्यंतची चौकशी केलेली आहे त्या चौकशीची मागणी जी आहे पोलिसांकडून मागवलेली आहे. जितकाही पीसीआर जो या आरोपींना भेटला होता त्या पीसीआरचा पूर्ण तपशील जो आहे तो देखील मागवण्यात आलेला आहे आणि एक एसआयटी टीम जी आहे ती गठीत करण्यात येत आहे आणि त्यानुसार जे आहे ही आता इथून पुढे जी आहे चौकशी करताना आपण पाहणार आहोत. अंकिता,
निश्चित हितेश, मात्र ज्या प्रकारे आपण या संपूर्ण प्रकरणाचा तपशील पाहिला, घटनाक्रम पाहिला, तर या घोटाळ्यामध्ये अनेक मोठी नावं समोर येत होती. या शिक्षकांवरती कारवाई करण्यात आली आणि आता त्यानंतर एसआयटी स्थगित कर स्थापन करण्यात येते. यानंतर आता या घोटाळा प्रकरणी आणखी कुठलं मोठं नाव समोर येण्याची शक्यता आहे का?
आहे त्या अनुषंगाने हा जो स्कॅम आहे हा इतका मोठा स्कॅम आहे की अजून यामध्ये आरोपी जे आहेत ते पुढे येतील. जी चौकशी ज्या पद्धतीने चालू आहे त्यामुळे जितकेही आरोपी यात सामील आहेत ते सगळ्यांची जी नावं आहेत ते आता हळूहळू पुढे येताना आपण पाहतो आहोत. संपूर्ण विदर्भातले जर शिक्षक घोटाळा जर बघितला आपण, विदर्भातले जी काही नावं आता पुढे येताना पाहतो, भंडारा असेल, गोंदिया असेल, तिथले जे संचालक असतील, शिक्षण अधिकारी जे असतील त्यांचे नावं जे आहेत ते पुढे येताना आपण पाहतो आहोत. मात्र यामध्ये जे आहे मुख्य जे आहे संचालक, जे शिक्षण संस्था संस्था जे संचालक असतात त्यांचे देखील नावं अजूनपर्यंत कुठेतरी बाहेर येताना आपण बघितले नाही.
निश्चित
मात्र त्यांचे नावं आता हळूहळू जे आहे पुढे येताना येणार असल्याची जी आहे ती माहिती देखील आपल्याला प्राप्त झालेली आहे आणि त्या अनुषंगाने ही चौकशी जी आहे आता ईडीकडे जी आहे सुपूर्द होताना आपण पाहतो आहोत. मात्र यामध्ये अजून किती या चौकशीमध्ये किती लोक लोक सामील आहेत हे देखील बघणं तितकंच महत्वाचं आहे. अंकिता.
निश्चित हितेश, त्यामुळे या प्रकरणासंदर्भात आम्ही तुमच्याकडून अपडेट घेतच राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.